तर भावांनो, मी अशा ठिकाणी आलोय. मी आज गावाला आलेलो आहे, म्हणजे 2 दिवस झाले आणि तुम्हाला मी गावाचं एक लोकेशन दाखवणार आहे. खूप असं म्हणजे छान दृश्य आहे, जे की शहरातल्या लोकांना माहिती नाही. तर पाहू शकता इथे काही कांदा. तर हा कांदा आता एक्सपोर्ट होणार, म्हणजे एक्सपोर्ट पण होऊ शकतो आणि मार्केटला पण जातो. तर अशा प्रकारे हा आमच्या घरचा कांदा आहे. तुम्ही पाहू शकता मागचे लोक, त्याच्यात माझी मम्मी पण आहे. मम्मीची पण तुम्हाला भेट दाखवतो. तर ही आहे माझी मातोश्री. Hi mummy. चल मुंबईला जाऊ आपण.
बरं गारगोटी ए कोण लागत?
तर खूप मस्ती करतात इकडे.
गारगोटी.
हे आयुष्य भारी आहे ना. चल मुंबईला. हे माझी आत्ती आहे, त्या वहिनी आहेत ती तर हा त्या वहिनी आहे आणि अनिता ताई ती पण मागे आत्ती, त्या पण आत्तीच आहे ना. हा, तर या दोन आत्ती. काय जर अवताराला काय करायचं त्या बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे. तू काय?